इकडे चाल.
काय?
घरात घरात सारखी घरात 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 काय पान कोंबडी काय तू? सारखी पाण्यात पाण्यात लागत तुला.
मग आता घरातलं काम नाही आवरणार तर कुठं आवरू?
आणि वावरातलं कोण गेला इथे? हे चार आठ माणसं सांगितले. हा, तू काय लेणे काय फाशी होती काय तुला? हा चल चाल.
मला थोडी येत ते.
कसं येत नाही? हा
मी नाही करणार सांगितलं ना.
हा तेव्हा कसं लग्ना टायमाला कसं विचारलं होतं, शेती आहे का? हा?
कोणी विचारलं होतं?
किती एकर शेती? तो बापानी तो बापानी विचारलं होतं ना.
मी ते मग माझ्या बापाने विचारलं होतं.
चाल गपचेप, चाल गप कर, चाल चल.
तुम्ही मला काय सांगताय? म- अहो मी नाही यायचं, जा तिकडं.
तो
मी येणार नाही, सोडा मला.
हा तू चाल चाल गपचेप गपचेप चाल.
नाही, मला नाही यायचं.
तुझ्या बाय तुला रेट होईल बरं का निब्बर मी. चाल चाल गपचेप. हा शेती शेती हा मा बाप इथं जीव काढू काढू काम करू राहिला.
हा. मग मला येत नाही ते काय?
हा लाज वाटत नाही का तुला? हा लाज वाटत नाही तुला?
काय झालं रे? काय झालं बर्या?
हा ओपट ओपट
मला येत नाही, मी काय करू त्याला? मला नाही येत दुपट्टा.
काय झालं?
ओपट आहे बाय, मी दाखवतो तुला इकडे बाय. हा बाय, पळ पळू नको बरं का, मार खाशील बाय, कुत्र्यावाने आणेल तुला बरं का, पळू नको.
मी नाही करणार, मी करणार नाही. हा.
हे बाय हे बाय हे बाय, काय मुंगे काय मुंगे मुंग्या
मम्मी नाही, मुंगी
अरे तुम्ही काय भांडण करू राहिले?
काय खाता का तुला? हा दादा
हा
मुंगी जावत आहे.
दादा हे बाय, मला हे सांगा,
हा काय
सारखी घरात घरात राहती. हा हिच्या बापानी मग तवा वावर विचारायचं नाही ना? हा उपाट
तिच्या आईला पका बाड खावतो. अरे तिचा बाप इतका बाड खाव बाड खावते.
हो, माझ्या पप्पांना भाडकं वगैरे काही म्हणू नका.
हा हा या
आहेच आहेच पैसे
हा तुम्ही
वयात मला या वयात मला काम करायला लागत आहे. ला हा
मग तुम्ही कशाला गेला तेव्हाच?
तो बाप भाडकाऊ आहेच, त्यांना पैसे घेतले होते.
हा
हा, माझ्या
हा
हा हा
बापांनी घेतले पैसे वगैरे काही.
का म्हणा शेती किती म्हणा आम्हाला?
मग तेव्हा लाज नाही वाटली का?
हा? लाज नाही वाटत तुम्हाला? काम करायला जेव येतं का आता?
तुम्ही मला कशाला सुनावगिरी करताय मग?
मग
उपट उपट दादा दादा तुम्ही बाजूला, तुम्ही बाजूला या बाय.
मी नाही उपटणार, मी उपटणार नाही. तुम्हाला उपटायचं असेल, तुमच्या बापाची किव येत असेल, तुम्ही उपटत बसा.
काय उपाट गपचेप.
नाही करणार, नाही बोलले ना तर नाही.
या बाय असं उपट, या असं उपटायचंय.
मी नाही उपटणार.
या बाय असं उपट.
खायला कसं लागत खायला?
खायला म्हणजे मला एकटीला नाही लागत, तुम्हाला पण लागतं. मी एकटी नाही खात.
हा ना?
शेंगा भाजून खाते का?
मी कधी खाल्ल्या?
हा
रात्र रात्र तेवढा बाजल्या खाल्या गचा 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 खाल्या गचा गचा.
मी कधी खाल्ल्या? मी एकटीने नाही खाल्ल्या, मी एकटीने नाही खाल्ल्या, तुम्ही पण खात होते.
हा ना?
हा,
सासरा आहे, नीट बोल बर का, झापड झुपे नीट बोल.
तुम्हीच असेल झापड रुपये.
इकडे एवढं एवढं.
थोबाड फोडीन थोबाड फोडीन, कुठं तर तर करू नको.
अरे रात्री झोपावा, रात्री झोपावा तर कंबर नको नको करत, सारखं दिवसभर उपटीत राहा लावून.
ये उपट पहिले काम कर का?
मी करणार नाही सांगितलं ना एकदा.
का बरं नाही करणार?
मी तुम्हाला पहिलेच बोलले होते, मी करणार नाही शेतातलं काम.
का बरं?
मला नाही येत,
करून करून तर पाय, अगं करून तर पाय ना, मरू राहिली का काय होतं पाहतो तुला मी.
नाही पाहायचं मला करून. तुम्ही करा ना मग.
तुला म्हणलं होतं परे ही पोर करू नका रे, पण तू असं आहे घाल तुला.
तुला
हा आता घाल.
हा, मग तुमच्या पोराला बोला,
हा कर आता.
त्यांना लय करायची हौस होती मला.
हा मग करेल तर म्हणतो त्या पुरुष सगळंच करेल म्हणतो नाही का?
मी थोडी बोलले होते माझ्यासोबत लग्न करा.
हा या आईचा नालायक जावा तीच का?
मी म्हटलं होते तुम्हाला माझ्यासोबत लग्न करा म्हणून.
हा तुला काम नाही
इथं खेचत खेचत घेऊन आले.
म्हातारे असती ना, म्हातारे असती ना आता तर कान छेळत वाजवले असतं दोनच्या.
करायचं, त्या बायकोला नाही करायचं. हा?
हा,
हॅलो,
हॅलो,
कुठे आहे गाई?
गावात काय रे?
हे बाई, ही ना एकदम एकदम माजली बरं का, ही काजली, ही काजली.
कोण? तुझी बायको का?
हा
की तुला आता माहित झालं का ती माझी?
हं.
ते ना ती एकदा तर काय तिथं ना तिला हाकलून द्यायचंय करून.
तुझ्या बापाला फोन कर तिच्या.
हा लगेच फोन करतोय तिला.
ही कुठे गेली, ही कुठे गेली विचारी गावात काला गेली?
हा हॅलो,
ते बँकेतून कॅश नव्हती काढायची का तुम्हाला म्हटलं तर काल तुम्हाला लागत होते ना.
हा ये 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 मजूर मजुरी वाटा लागल,
आ, चार वाजले चार बँकेत गेली तू.
अहो नंबर लय होते बँकेत, काय म्हणतो?
मजुरी वाटा लागल.
हा लवकर ये, लवकर ये.
हा येते.
हा तुला मोकळा सोडला का तू परत संध्याकाळी तिथे घरी.
जायचं ना तुम्ही तुमची कामं करायचे ना. ओ तुम्हाला करायचं असेल करा, मी करणार नाही.
हा बी करून राहिले वावरात ये.
सहा मी इथं गपचेप तो बापाला मी इथंच बोलावणार आहे.
मी करणार नाही.
हाय
मी करणार नाही.
हॅलो, हे नंतर बोलतो तुला, थांब.
मी करायची नाही.
कशी करायची नाही तो कान पटत नाही, थांब तो बापाला फोन लावतो, थांब.
नाही करायची मी. नीट बोलायचं माझ्याशी बोलताना.
तुला मा बापाला तू असं बोलती ना, तो बापाशी बोललो तुला पाहू कसं वाटतं.
हा ते बघू पुढची बात पुढं.
हॅलो, हा शिरपतराव आहे का? का शिरप्या आहे?
कोण बोलतोय?
हा कोण बोलतोय म्हणजे ओळख येत नाही का? कान खिळ्या बसवल्या काय कानामध्ये?
कोण बोलतोय शिल्पा म्हणजे कोण कोण बोलतोय? ए तुला काय माझ आला काय रे?
एक मिनिट एक मिनिट थांबा मामा, बोला लय लय माझा आला असं काही काही बोलू राहिला.
हॅलो,
हा ये बघा.
काय करते?
काय
हे जवायला फोन लावला तुमच्या.
का हो?
काय ते नवरा बायकोची काय झगडे झाले काय करू आता, सारखं चालू आहे हो.
घ्यायचं मिटून काय?
काय भेटते देव.
दादा सारखे काम सांगू राहिले मला.
हॅलो हॅलो, तुम्ही ना शेती विचारली होती ना, आता गपचीप इथं घरी या, नाही तर ना इथं मुर्दाच गाडीन मी आता.
हा काढून तर दाखवा, एवढी हिंमत आहे का तुमच्यात?
हा समजलं?
तुम्हाला नाही बातीत काढलं ना तर मानाव बदलून ठेवा तुम्ही. हा
तू तर बोलू नको, लवकर ये.
हा नीट बोला माझ्या बापा संग, म्हण लवकर ये. तर तुमचा बाप नाही आहे, सासरा आहे, नीट बोलायचं.
ए उपट तू, उपट उपट ना तू.
ती तिला बी मा डोकंच फिरलं हिच्यावर.
हा उपटील ती.
रोपट
नसेल उपटेल तिला खुडायला, खुडायला लाव तिला,
तुम्हाला उठायचं तर उठा, मी
उपाट
तिला खुडायला लाव.
उभटणार नाही सांगितलं ना.
हे बघ, कुठं लाग माहित बाबाला, कुठं लाग, बस कुठं लाग, सगळं कुठं लाग, बस खाले.
बस गाय बस, ए पुरी बस ना. हा बस सांग कुठला.
पण माझ्या हात चिखलाने भरतील ना,
आयला पण
शना मातीचे की तू, बस बस इथं धर, बस मी सांगतो तुला, मी शिकवतो, बस बस.
मला नाही येते. त्याच्यात मुंगे आहेत.
अगं अगोदरचे बस खाले बस. कसं येत नाही? खाता येतं का तुला? खाता येतं? अशा कशा अगं अशा अशा तोडलं तुझं बापाने तोडलं का? नीट तोड, तोड नीट, तोड नीट, तोड नीट.
आणि नका पर्या
मी नाही तोडणार, जा तोडायचं तोडा आता.
काय नाही कोणा सारखं हानी या पुरीला ना.
हा हा
नाही करायचं मला.
अरे
मला काय शेतात काम करायसाठी करून आणलं का तुम्ही?
मग शेती विचारताना लाज
तेव्हा तर बोलले होते ना का घरात बसून ठेवाल म्हणून. मी नाही पाठवणार बोलले होते ना शेतीमध्ये.
लय पस्तावा आला बाबा ही बोरीपाल करून.
तुला लय आवडली होती भाऊ बोरीपाल, घे आता डोक्यावर.
हा आता फक्त तू डोक्यावर नाचायची राहिली, नाचायची झाली, आता हागायची राहिली बघ.
तेव्हा तेव्हा कशाला बोलले होते मग का मी शेतात नाही पाठवणार म्हणे?
अरे पण आता लग्न करून किती दिवस झाले, पोर स्वार नाही तुम्हाला.
दादा दादा हो
अरे तुम्ही काय चालवले तुम्ही नेमके? तर दर शेत शेतीच्या कामाचे नाही तुम्ही.
मशीन आहे का काय पोरं काढायची मशीन आहे माझ्याकडं? नाही होते त्याला मी काय करू?
शेतीत काम करायच्या लायकीचे नाही, न कमीत कमी पोरं होऊ देते नाही.
आला पा आला पा.
कोण?
का हो, या भाऊ, काय?
राम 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 या.
राम राम.
कराय नको राम राम घालू.
शाका काय आहे बा?
हा हा काय चाललं?
का आला सांगा का?
अरे खाऊ दे माझा पाहुणा माणूस आहे.
पोरीने एक ए उपट बरं तो बापाला एक शेंगा खाय पुरतं एक उपट पाहू येतं का तुला?
नाही नाही, तिला सवयच नाही ना.
हा
घ्या दादा. हा जरा एक
बघू
ते नाही ते नाही ते नाही ठेव येते उपटून टाक.
हात बघू.
हा पुढच्या हात पाहतो काय आईला पकड आलाय का?
लाल हात झाले पुरीचे.
हम्म फोड आले पार काम करू करू.
हम्म. आणि पार पोट जाम करून टाकली तुम्ही.
मग तिला काय
मला मारतो दादा हे.
हे सोबत नाही बघा तुम्हाला. म्हणजे आम्ही का काही आमची काय माहिती होती का तुम्हाला दिली म्हणून?
तुम्ही ए गपचूप.
कसे पाया पडत पडत येत होते. आमच्या दाराला माती नव्हती ठेवली तुम्ही दोघं बाप लेकानी.
मी काय म्हणतो, दोन तीन प्रश्नाचे उत्तर द्या मला.
हम्म. हा बोला. तिला स्वयंपाक येत नाही का?
लग्न करत टायमाला काय काय विचारलं होतं?
मग तर नवरदेवाला लाग नाव गाव विचारायला लागतं, जमीन जागा.
विचारलं होतं ना?
हा मग.
काय पाहिजे म्हणे? शेती पाहिजे म्हणे ना, बरोबर आहे.
हा मग.
मग शेतीत काम करायला काय फाशी होती का?
ती कामाला नव्हती, विकायला.
मग शेती कायला पुरायला पाहिजे होती का?
विकायला विकायला.
म्हणजे विकायची सुरुवात करायची का लगेच?
नाही नाही बुवा, आड अडचण आली ना शेत लगेच वापरतोय तर क- काय काम करते त्या.
मग हा. बसो खात आहे ना
हम्म.
म्हणजे शेती शेती याच्यासाठी लागत होती का? म्हणजे ती इकून आणि इथं आईच्या आराम जिंदगी जगता आली पाहिजे का?
नाही नाही, तुम्हाला आहे ना, तुम्हाला तिकडं मस्त शेअरमध्ये एखादं किराणा दुकान टाकून दिलं असतं असं.
म्हणजे आमची जमीन इकून आणि तुम्ही आम्हाला किराणा दुकान टाकून देणार आहे?
हा हा.
हा, आम्हाला काय आम्हाला काय काय बैलाची बुद्धी आहे काय का म म्हशीचा आहे भेजा मला?
मग आपण तेच केलं ना. दोन बिघे वावर रोपलं आणि मस्त हॉटेल टाकलं दाबा.
हो, तुम्ही
मस्त चालत आता.
हे बा, हे सगळे क्रॅक व्हर्जन आहे.
तुलाच लय आवडले रे, तूच पाय तिकडे.
तुम्हीच म्हणे भेटत नाही भेटत नाही घ्या म्हणे करून.
अरे तुला म्हणतो होतो, मामाची पोर करता वाल्या, तू ऐकलं नाही गाडवा.
हा मामा होता का सोयीचा?
हा
आमची पोर आहे ना, नंबर एकचं सोनं आहे. नंबर एकचं सोनं आहे. बरं तिला काही काम सांगा, स्वयंपाक करायला
हम्म.
मामा हे बा
सांगा, मेकअप करायला सांगा, तिला कधी कटाळा नाही.
मामा तुम्हाला एक सांगू का मी, आता लय आती झालं बरं का, आता माझी इच्छा नाही राहिली, तुम्ही हिला घेऊन जा.
हं.
वावरात जर काम करीत करणार असाल ना तरी हिला इथं ठेवा, नाही तर हिला घेऊन जा.
नाही सोपं आहे घेऊ लग्न
मी करणार नाही वावरात काम आणि मी कुठे जाणार पण नाही.
अहो स्वतः मला काम करायला लागू राहिले,
मग
लग्नाचा कसं
मग हे का आला सोनन मुलं
मग करताय तर उपकार करताय का तुम्ही?
मी काय तो लग्नाचा कसं टामालून हं?
बा कशी बोलायची बा, उपकार करता का म्हणा तुम्ही?
पाहिलं का असं बोलला का बापाशी बोलशील का असं?
हा सास
मग बरोबर आहे, तुम्ही करताय तर मग ते काय माझ्या एकटीसाठी करू राहिले काय?
हा,
माझी तिची चूक नाही.
असे खणखणीची वाजेल तो बापा
दादा तुमच्या
जावई
देखत,
समोरच वर हात करू राहिले तर मला माग किती
जावई तिची
बापा देखत तो बापाला बी तुला बी दोघायला आणील मी.
मारीत असतील विचार करा.
जावई
निघायचं निघ इथून पहिले.
कोणाला? माझ्या बापाला?
जावई जावई तिची चूक नाही.
तुमच्या बापाला आणा ना तिकडं.
माझी बायको मला मारिती तुमची मामी आजपर्यंत.
अजून
हा तेव्हा ती तुम्हाला मारायची ना.
तुम्ही त्याच लायकीचे, तुम्ही त्याच लायकीचे.
हा
तुमची बायको तुम्हाला मारते ना, तुम्ही त्याच लायकीचे आहे. त्याचं कारण आहे का तुम्ही ना दारू पिऊन कुठे पडत आहे? मी कुठे पडलो दाखवा मला.
नाही नाही, तिला दुकान टा दाबा टाकून दिलाय मटणाचा.
काचा बायकोला जमिनीकून
हा हा.
मग आम्ही काच काय, आम्ही काय टाकू मग?
तुम्हाला काय परवडून तुम्ही दाबा टाका, दुकान टाका, किराणा दुकान टाका, खत दुकान टाका.
एखादी दारूची दुकान टाका.
दारू तर लय भारी, लय उत्पन्न त्याचं.
मग मग एक काम करा ना, तुमची जमीन इकून द्या ना दुकान टाकून मला.
हा नाही, आता विकायला काय ठेवलंय मी?
आमची कशाला विकायची?
हा
विकायला काय ठेवलं नाही.
फार कुठं पाटला त्यांना काय ठेवलं नाही त्यांना.
हा का?
त्याच्या का म्हणलं जमीन आहे का आडनडीला ओपून लगेच भांडवल उभं राहत चालू.
हे बा दादा, यांच्याशी डोकं लावणं म्हणजे ना भाऊ एक आहे.
नाही जख मारणे.
मग आता ते काम करा बरं का. आता मी चाललो, मम्मी आली तर मम्मी तुम्ही ज्यांच्याशी बोलून बातचीत करून घ्या. मी तुम्हाला सेपरेट सपशेल सांगून देतो काय ही उगाळ मला लागत नाही, मला नाही पाहिजे.
चला दादा, तुम्ही घरात चहा बी घ्या.
हे अजिबात नाही, माझ्या घरचा चहा बी पाजायचं नाही अजिबात.
का बरं? माझा पण अधिकार आहे त्या घरात.
काय अधिकार नाही, तू निघत.
चहा नकोच मला बाई, कॉफी कर.
मी चाललो आता, मी चाललो घरी भाऊ.
तो आयला का याला कॉपी कोण आणायची आता?
ते माझी आई आली का तुमच्या मग पाहून घ्या तुमच्या तुम्ही.
बरं मी काय म्हणतो, ये बा.
ये बा काय आहे माहिती का?
हो, पोराला समजून सांगितलं.
अहो मी पोराला काय समजून सांगतोय, तुम्ही पोराला समजून सांगा, थोडंफार काम करू लागायचं.
मग काय अरे
हा?
हे बघा, मला शेतात काम येत नाही आणि तुम्ही लग्न करतानाच बोली अशी केलेली होती की आम्ही शेतामध्ये आमच्या सुनबाईला बिलकुल पाठवणार नाही.
अ.
तुम्ही तेव्हाच बोलले होते.
तिला आहे ना ये बा, तिला मेकअप तिचा कटाळा नाही, तो शेती शेतीला लय कटाळा, तिच्या आईला लय कटाळा, तिच्या आईला लय कटाळा होता.
अहो मेकअप करू करायचं काय आता? तर नवरा केला आता काय कोणी दुसरा पाठव, दुसरा बा पाठवायचा का कोणी?
मी काय म्हणतो, तिच्या आईला लय कटाळा होता, त्या का तिने उपरे टाकली झालं तो को.
तुमचं वेगळं आहे, आमचं वेगळं आहे.
तुमचं काय, आम्ही मा- माणसं आहे, तुम्ही ढोर आहे का? हा.
काय म्हणते अगं कमी कमी भुईमुगा उभी राहिली उपटेल भुईमुगाव.
अहो ते ते हे केलेलं आहे, तोडलेले आहेत त्याच्या शेंगा.
काय सून बाई बोलत तू?
अरे मी काय म्हणतो,
हा
अय काय झालं, काय चाललंय हे?
काय गं आता आली काय?
अहो ती ऐ, त्याच्यावर का बरं उभी राहिली तू?
ते चिखलाने पाय भरा ना सूनबाईची.
खाली मुंग्या आहेत ना.
अगं बाई, आणि हे का बरं आले घरी?
येईन बाई, तिला चपला आणून दे ना, चुकलं आहे ना काय?
कशाला?
नाही
तिला उचलून न्या ना तुम्ही घरी.
नाही, चपला आणून
अहो तिच्या पायाला चिखल लागत असेल तर उचलून न्या घरी तुमच्या डायरेक्ट. आमच्या बिना तुमच्या घरी घेऊन जा.
तुम्हाला सुनबाई.
नाही तर त्यांना कटाळाच आला.
आम्ही दुसरी करून आलो, एवढं नका लोड घेऊ, कारण तुम्ही आमची शेती बघून आले होते, मग तिच्या पायाला माती लागायची एवढी काय भीती?
नाही नाही, शेती आम्ही कुठं शेतीत कामाला म्हणून लावली होती
तुम्ही काय म्हणा, शेती आहे का तर आम्ही पोरगी देऊ तुम्हाला. शेतीमध्ये पोरगी काम करायला नको, शेतीचं पाहिजे, मग काय पाहिजे हो शेती?
विकायला
कोणाला विकायला?
शेती काय खायची म्हणते.
तुमच्या बापाने कमवून दिली होती का इकडं?
आम्ही तेच केलं.
काय ए का तू नको सांगू, त्या बापाने दिलेली आहे शेती नावावर करून आमच्या.
हो मा बापाचा बाप ना कडू.
रिकामी बडबड लावली. सून आहे सुनासारखा वाघ.
मग तुम्ही काय ना मला काम सांगताय शेतात?
काय काम सांग, त्या बापान चार वेळेस आला शेती आहे का, शेती आहे का, शेती आहे का?
ती विकायसाठी विचारत होती.
हा विकायसाठी तेच सांगितलं, त्याच्या बापाने आमच्या नावावर करून दिली होती विकायला.
उद्या तो आता पैसे सास सासऱ्याला उपटाक.
हा
हा?
आम्ही कधी म्हणले?
राहायचं असन तर शेतीत काम करायचं, तर शेतीवाला बघायचा होता तू.
ये बा.
आता कर, नाही तर माहेर निघून जाय.
मी नाही बघितला, मी नाही बघितला.
मग तुझ्या बापाला लाव शेतात काम करायला. तुझ्या बापाला हौस होती ना पोरीच्या नवऱ्याला शेती पाहिजे होती.
तुमच्याच पोरांनी आणि तुम्हीच आमच्या घरात माती ठेवली नव्हती पार.
कशाची?
पार तुम्ही आमच्या घरी येऊन पाया पडत होते.
हाय लय येत होते तुझ्यासारखे. तो बाप आणि तो मामा चार वेळेस चक्रा मारला इकडं.
बाई तसं नका म्हणू, तुझ्या पोरासारखी तिला आणि गेला तू शंभर मिस कॉल करते ती.
नाही मारलं कोणी.
बर जा, शंभर मिस कॉल करत होते ना, आता मिस कॉलला उत्तर द्यायला जावं हिला घेऊन जा.
हा
लय कटाळलोय आम्ही असं बिया.
चला हो दादा, इथं बेइज्जती होऊ राहिली फुलं आपली.
हा जा जा जा, करत जा, लगेच जायचं.
अहो तुम्हाला लाज वाटायला पाहिजे मा बापाला बिना बिना बि-
काय लाजा लाजा गाडी
सासूची सासूची लाज,
तुम्ही
आपल्या
बाय बाय.
तुम्ही ना
सासूची लाज,
हवा काढू का आता?
तुम्ही तुम्ही नीट बोला, कळलं का?
नीट बोला काय.
आणि हात
सासूची सासूची
सासरे कळते का
अंगावर टाकायची
लाज,
सासरे?
गरज नाहीये.
सासूची लाज काढते
हा
मग
का? सासूची लाज
हा
बरोबर आहे,
काढती.
हा
मग बरोबर आहे.
आ
तुम्ही मा बापाला बिना याच्या असं पाठवू राहिल्या.
अगं तुझ्या चाच निघ इथून, निघ
हे असं नुसतं या अंगावर धावायचं सारखं याच्यावर आणि ते- निघ म्हणजे आणि मा बापाने जो हुंडा देईल तो वापस दे पहिले.
निघ इथून, बापाला घे निघ, पहिले इथून निघ. त्या बापाने हुंडा काय दिला ते विचार त्याला पहिले.
दिलेला आहे, सांगा
त्याला दिलं त्याला
हा
हो दादा.
दिलं रताळ आम्हाला काढून.
हा रताळ.
लग्न करून दिलं
हा
लग्न करून दिलं ना, जा कोर्टात केस टाक, बघून घेऊ आम्ही काय करायचं.
माझी गायची.
हा
जा
चल
हा
जाय,
पाहून घेऊ, चल
हा जाय.
लगेच जायचं.
चल चल
आणि आम्ही ना असं पण आम्हाला करायचं नव्हतं.
निघ.
तुमचं पोरगा साऱ्या दुनियेचं सडेल.
सडेल ना तुला सतरा जणांचे मिस कॉल यायचे रोजचे, शंभर जणांचे, ते तुझ्या बोकंडी बसत असेल.
हा.
जा निघ.
बोकंडी बसत बोलू नका. तुमच्या पोराला बोकंडी किती जणी बसत आहे पा पहिले.
मग निघ. माझ्या पोराचं बघून घेईन मी, ते पोरग आहे.
हा हा
संसार तुला करायचा नाही, तू निघ इथून.
नाहीच करायचं मला तुमच्या घरात राहायचंच नव्हतं.
तू निघ, राहायचंच नाही आता, जाय तू निघ.
ये बा, ते जाऊन मरते आता लिहितो आम्ही.
हा.
हा
हा
आहे का अर्धी मर्दी काही?
नाही वा.
पा पा त्याला मुत पाजा कुत्र्या बित्र्याचं एखाद्या, पाजा बापाला पाजा एखादी कुठे पिसेल कुत्र्या भेटता का रस्त्यानी. यांना लाजा वाटत नाही. यांना लग्न करायचं असलं का पहिले विचारता. परमनंट जॉब असला तरी म्हणता शेती आहे का, शेती का यांच्या बोखंडी न्यायची राहते का?
झालं पोराचं पोराचं नुकसान झाली.
काम करायचा रोग येतो.
पोरे आपलं मागं लागली तिच्या म्हणा करायची तर तीच पोर करायची. मी चांगलं म्हणतो तो भावाची पोर करू. हे पोर नाही म्हणलं.
तुम्ही तर नाही म्हणले होते,
मी नाही का, मी हा म्हणत होतो, ते नाही म्हणले आपलं पोरे.
घेतला आता पार दगड मारून.
हा जाऊ मग आता काय करायचं त्याला? पाय आता दुसरी त्याला कवा पाहायचं तेव्हा
जाऊ द्या, होईन द्या, येईन चट वापस तिला गरज असली तर, नाही तर पाहता येईल.
जाईल आता.
असंच पोरीच्या पुढं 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 करू करू आयुष्य चाललंय डोक्याला ताण.
मग
आपल्याला काय, आपल्याला लेकी नाही का लोकांच्या नांदत? आपण काय हेच पाहिलं का? अहो आपल्या पोरीचा टेम्पररी काम करतो पण इज्जतीमध्ये आहे.
नाही ना मग मग
या सारखं काय इथे येऊन दारू मागितो भिकारी कुणीकडचा.
हा ना एवढा माणसं एकच मध्ये तो काय तर तर बोलत होती पोर.
हा काय लोकांना लाजच राहिला नाही.
नाही हो.
त्यासाठी सांगते मित्रांनो, तुम्ही पोरगे बघायला जाता, शेती आहे का वर थोबाड करून विचारता. तुमच्या पोर शेतीमध्ये काम करायच्या लायकीचे आहे का? नुसतं शिक्षण करून ठेवले, पायाला माती लागल म्हणे. अरे जीव द्या, शेती आहे का विचारणाऱ्यांना शेतकऱ्यासारखं मन आहे ना, हे शेतकऱ्यातच राहू शकतं, बिझनेसमॅनचं बी नाही राहू शकत.
चल.
चला काम करून घेऊ.
काम राहू दे आता, चहा कर चाल, मला चहाच आंबला आलाय. तू आली तिकडून पिऊन.
मी का दारू प्यायला गेलते काय पिऊन आले तर?
हा. चल.
आले मी या बायांना थोडीशी मदत करू लागते.
माझा चहा कोण पाहिजे मला?
अहो च- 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 तुम्ही चुल चूल पेटवा, मी आले तोपर्यंत.
आता मला चूल पेटायला लागते का आता?
पेटवा ना, काय होत तेवढं पेटवलं नाही, जा.
आईला तो आईला पुढं पुढं करता चाललं मावाला.
मी शेतामध्ये काम केलं पण.
बर कर.
हा जा.
कर तू कर.